हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, आपले एक सबस्क्रायबर म्हणतात, एवढे प्रॉब्लेम्स येतात मॅडम, एक झाला की एक प्रॉब्लेम्स काही संपत नाहीये, कसं जगायचं सांगा, समस्या काही सुटत नाहीयेत, कसं जगू मी, जगायलाच नको असं वाटते, कुठेतरी पळून जाऊया असं वाटते, असं त्यांचं म्हणणं आहे. असेलही खरं, खरं असेलही. अहो, समस्या कोणाला नाही आहेत? प्रत्येकाला समस्या असतात. आणि ह्या समस्या कशामुळे निर्माण होतात माहीत आहे का? आपण उद्याचा विचार करतो. अहो, मुलगा अभ्यास करत नाहीये, काय करायचं, उद्या त्याचं काय होणार, चांगले मार्क मिळाले नाही ते पुढे ॲडमिशन कसं होणार, असं नको त्या गोष्टींचा आपण विचार करतो आणि प्रॉब्लेम्स आहेत आपले, प्रॉब्लेम्स आहेत म्हणतो. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते, म्हणजे नीट समजेल आपल्याला कसे हे प्रॉब्लेम्समधनं बाहेर पडायचं. एकदा काय झालं, एक साप जात होता आणि माकडानं बघितलं. माकडाला वाटलं आता हा साप माझ्याकडे येऊन मला चावणार, मग काय करायचा, म्हणून तो गेला आणि सापाचं तोंड असं गच्च पकडून धरला, म्हणजे सापाला पकडून धरला. त्यानं तोंड उघडू नये, तोंड उघडला तरी तो चावेल आपल्याला, म्हणून त्यानं घट्ट धरला हातानं आणि सगळे प्राण्यांना बोलवायला लागला. जंगलातले सगळे प्राणी आले. सगळे माकडाचे मित्रच होते का नाही, वाघाला, सिंहाला, सगळे जे काही प्राणी ते जंगलात होते सगळे प्राणी येऊन असे गोल बघत थांबले. फक्त बघत होते, कोणी जवळ येऊन त्याला मदत करायला तयार नव्हतं. का? प्रत्येकाला वाटत होतं साप आपल्याला चावेल की सोडला तर, आपण जाऊन तो साप ओढायला गेलो, धरायला गेलो की आपल्याला चावेल तो, म्हणून प्रत्येक जण घाबरून होतं. सगळे गोल बघणे, भरपूर बघायला लोक बघे उभे होते, पण मदतीला कोणी आलं नाही.
तोपर्यंत एक साधू महाराज यायला लागले. त्या वाटेवरनं ते बघितलं, काय हे जंगलातले सगळे प्राणी उभे आहेत आणि समोर माकड उभा आहे आणि हातात असं साप धरलेला आहे. ते विचारलं, काय झालं रे बाबा नो? तसं ते माकड म्हणाला, अहो मी साप धरलेला आहे, आता कसं सोडायचं? त्याला सोडला तर तो मला चावेल ना, ह्या प्रॉब्लेममधनं मी कसं बाहेर पडू? तसं स्वामीजी हसले. ते म्हणाले, अरे एवढा वेळ तू ते सापाला गच्च धरून घेतला आहेस, तो काही जिवंत आहे असं तुला वाटते? त्याची बघ हालचाल सगळी बंद झालेली आहे, सोडून टाक, मेला तो, काही त्याला घाबरायचं कारण नाहीये, हा काही प्रॉब्लेमच नाहीये कोणाचाही. तसं माकडानं आपल्या हातातनं साप सोडला. सोडला की तो मेलेला होता. अहो एवढा वेळ त्याला एवढं घट्ट त्याचं तोंड पकडल्यावर त्याला श्वास तर घ्यायला आला होता का? नाहीये. त्यामुळे तो मरून गेला होता. आपल्या सर्वांचं पण तरा हीच आहे, सेम. आपल्याला काही problem आला आपण बोलवतो सगळ्यांना, पण काय होते, सगळे लोक तुमची मजा बघायला उभे राहतात, मदतीला कोणी येत नाही. चुकून कोणतरी एखादा येईल, नाही म्हणत नाही मी, का म्हणजे प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो त्यामुळे, पण नाही ते नुसतं तुमचं तुमची मजा बघत थांबतात. त्यामुळे काय करायचं, पहिली गोष्ट स्टॉप वरिंग, विचार करण्याचं बंद करा, काय होईल काय होईल असं. आणि एक विचार करा, ते problem आहे तर सॉल्व्ह करायला काय काय ऑप्शन आहेत, काय काय वाटा आहेत. पहिली गोष्ट, घाबरायचं नाही. आणि नंतर कोणाकडनंही काही अपेक्षा करायची नाही. आपल्या वेळेला कोणी येत नाहीत, हे खरं आहे. वेळेला कोणी येत नाही, आपणच आपल्या समस्या सोडवायला लागतात. त्यामुळे त्या समस्या कशा सोडवायच्या ह्याच्याबद्दल आपण विचार करायला पाहिजे. ह्याच्याबद्दल आपण जरासं शांतपणे बसा, घाबरू नका. काही problem आलेला असेल शांतपणानं, ओके हा आता problem आलेला आहे, ते मी ह्या कसं सॉल्व करू, वन टू थ्री फोर काय काय वाटा आहेत त्या सगळ्या काढा. ह्यातला कुठला मार्ग सोपा होईल, सोपा म्हणजे ह्यातनं त्रास पण होणार नाही, and I will overcome it easily, मी तो फेस करू शकतो, आणि तो निवडा. आता सपोज एखाद्याची नोकरी गेली आहे म्हणून काही नुसतं बसून चालेल का? सगळ्यांना सांगून चालेल का, अहो माझा नोकरी गेली आहे, मला दुसरी नोकरी लावा हो, कुठे लावा हो? कोणी तुम्हाला नोकरी द्यायला तयार आहे? नाही, सगळे मजा बघत बसतील. मग काय करायचं? मी माझं स्वतःचं सेटअप घालायचं का? चार ठिकाणी जाऊन कुठे वेकेन्सी आहे का, मला नोकरी आहे का हे बघायचं, किंवा ह्याचेपेक्षा मी आणि एखादं स्किल एडिशन केलं, माझं मी आणि काही शिकलो की मला नोकरी मिळायचे चान्सेस आहेत. म्हणजे आत्ताच मला काही लगेच मिळवायला पाहिजे असं हे नाही आहे, आई वडील मिळवतात, मला काही जेवायची भ्रांत नाही आहे म्हटल्यावर मी आणि पुढचं शिक्षण घेतलं किंवा आणि एखादा कोर्स केला की मला जास्त ऑपॉर्च्युनिटीज आहेत का, हा विचार करा. आणि ह्याचेप्रमाणे तुम्हाला कुठला योग्य वाटते तो निर्णय घ्या. त्यामुळे काळजी करत बसायचं नाही. काळजी करून काय होणार, चिंता करून काय होणार? आपल्याकडे एक संस्कृतमध्ये म्हण आहे, चिंता दहती जीवनम, आहे का नाही? त्यामुळे आपल्याला आपलं जीवन पुढे न्यायचं आहे. काही असू देत, ओके मुलगा अभ्यास करत नाही, का अभ्यास करत नाही, त्याला अभ्यासाची गोडी कशी लावायची हा विचार करा ना. ओके त्याला हा अभ्यास आवडत नाही, हा कोर्स आवडत नाही, ते त्याला दुसरा त्याच्या आवडीचा कोर्स आहे का त्याला घालू, त्यातनं तो पुढे जाईल. त्यामुळे कधी आपल्याला problem आले की आपल्याला समस्या आले तर आम्ही समस्या अगदी चारही बाजूना समस्या समस्या आहेत, वाट नाही असं होत नाही. शांत बसा तुम्ही, कुठेतरी तुम्हाला ॲटलिस्ट एक डिम लाईट दिसेल. सगळा अंधार नसतो. जिथे डिम लाईट दिसते तिथून पुढे जावा, पुढे तुम्हाला भरपूर उजेड दिसेल, वाट सापडेल. त्यामुळे बिलकुल घाबरायचं नाही, चिंता करायची नाही. ते समस्येकडे बघायचं, ऑप्शन्स बघायचे, काय करावं आपण, कुठलं योग्य वाटेल आणि योग्य तो मार्ग निवडायचा आणि पुढे चालायला लागायचं. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याला कधी problem आला की कोणी येत नाही, आपणच आपले मित्र आहोत. त्यामुळे निर्णय आपला आपल्याला घ्यावा लागतो. त्यामुळे बिलकुल काळजी करू नका, डोकं शांत ठेवा. आणि प्रॉब्लेम्स प्रत्येकाला येतात. हे बघा, रात्र झाल्यावर दिवस येतो, दिवस झाल्यावर रात्र येते. त्यामुळे तुमचे पण हे दिवस संपतील आणि चांगले दिवस येतील. त्यामुळे बिलकुल काळजी करू नका. Have a good day.